जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
आमच्या विहिरीत खडूळ पाणी, विहिरीत प्यायला पाणी नाही. आम्ही खाली उतरून पाणी काढतो.
विहिरीचं पूर्ण काम न झाल्यामुळे विहिरीमध्ये चिखल गाळा तसले तसं असून विहिरीत गाळच काढला नाही.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या खरंबापाडा येथील कधीही न आटणारी विहीर यंदा पाण्याअभावी कोरडीठाक पडली आहे. यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना पाण्याऐवजी विहिरीच्या तळेला उरलेला गाळ प्यावा लागत असल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी खरंबपाडा येथील ग्रामसेवक आणि सरपंचांना गाळ पाजल्याचं समोर आलंय.
ग्रामपंचायतमध्ये खरंबापाडा या ठिकाणी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी या विहिरीचं काम झालेलं आहे, परंतु त्या विहिरीचं परिपूर्ण काम न झाल्यामुळे इथील नागरिकांना क पाण्यासाठी खाली उतरावे लागत आहे. विहिरीमध्ये पाणी थोडाही नाही. विहिरीचं पूर्ण काम न झाल्यामुळे विहिरीमध्ये चिखल गाळा तसले तसं असून विहिरीत हां विहिरीत गाळच काढला नाही, परंतु फक्त विहिरीची रिंग टाकण्यात आली.
चार पाच टाका.
तर इथं कोणत्याही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाने लक्ष दिलेलं नाही. तर ग्रामसेवक सेवकाला मी असं सांगतो की तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन बघावे विहिरीचं काम कसं झालंय. पूर्ण त्याच्यामध्ये चिखल तसले तसं आहे, तर तो चिखल लवकरात लवकर काढण्यात यावा आणि हां या खांबापाड्याला पिण्यायोग्य पाणी लवकरात लवकर मिळावं ही एक मी त्यांना विनंती करतो.
लोक येणार झालाय.
सगळे माणसं पोरं सगळे आजारी झाल्यात.
जर आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही या ग्रामपंचायतमध्ये खांबापाड्यातील महिलांना घेऊन त्र्यंबकेश्वर पंचायत समितीवर मोर्चा काढण्यात येईल.
ते हे अर्धा काम टाकून गेल्यात आणि ग- आमच्या विहिरीत खडूळ पाणी, विहिरीत प्यायला पाणी नाही. आम्ही खाली उतरून पाणी काढतो आणि अ, गरम सेवकना येऊन इथं लक्ष द्यावा. आणि आ- आम्हाला प्यायला पाणी नाही, खडूळ पाणी आहे आणि आम आम्हाला प्यायला पाणी गरम सेवकना लक्ष नाही टाकला तर आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणार आणि ग्रामपंचायतीला तिथे अ, या करणार करणार का आम्हाला प्यायला पाणी नाही. हांडे घेऊन जाणार घरी येऊन तिथं मोर्चा काढणार.
दरम्यान एकीकडे केंद्र व राज्य शासन जलजीवन मिशन योजना युद्ध पातळीवर राबवत असताना दुसरीकडे मात्र ग्रामसेवक आणि सरपंच यांनी संगनमत करून या योजनेसाठी धरणातून पाणी न घेता विहिरीमधून पाणी घेऊन ही योजना राबवण्याचा प्रयत्न केला असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. यामुळे संबंधित प्रशासनानं याची दखल घेत ग्रामसेवक आणि सरपंचांना निलंबित करावं असं निवेदन गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या निवेदनाची दखल घेत लवकरात लवकर कार्यवाही केली नाही तर त्र्यंबकेश्वर पंचायत समिती आणि नाशिक जिल्हा परिषदेसमोर ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा सूचना वजा इशारा देखील देण्यात आला आहे. Gokul Dhore, D N A Nashik news, Trimbakeshwar.